Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 15/10/2024च्या अधिसूचनेनुसार विधानसभा 2024 निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. 258 माण विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 388 मतदान केंद्र असून त्यामध्ये एकूण 3,60,662 मतदार आहेत. त्यासाठी 33 क्षेत्रीय अधिकारी नियुक्त केलेत. दिनांक 20/11/2024 रोजी मतदान प्रक्रिया होणार आहे. त्यासाठी आज दिनांक 19/11/2024 रोजी सर्व मतदान केंद्रावर नियुक्त मतदान पथके कार्यान्वित करण्यात आली आहेत. सर्व मतदान पथके आवश्यक त्या सर्व साहित्यांसह मतदान केंद्रावर रवाना करण्यात आली आहेत. 258 माण विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 20/11/2024 रोजीची मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्याकरता सर्व यंत्रणा सज्ज असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. मतदारसंघामध्ये 7 विशेष बूथ तयार करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दहिवडी या ठिकाणी महात्मा गांधी विद्यालयामध्ये महिला सखी मतदान केंद्र स्थापन करण्यात आलंय. त्याचबरोबर महात्मा गांधी विद्यालयामध्येही शेतकरी मतदान केंद्र स्थापित करण्यात आलेलं आहे. मतदारांना आकर्षित करून घेण्यासाठी 258 माण मतदारसंघामध्ये वडूज या ठिकाणी हुतात्मा परशुराम विद्यालयामध्ये जय जवान मतदान केंद्र व सखी मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. गोंदवले बुद्रुक या ठिकाणी युवा मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. म्हसवड या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 मध्ये युवा मतदान केंद्र आहे आणि दहिवडी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी दिव्यांग मतदार केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. 258 माण मतदारसंघातील स्वीप उपक्रमाअंतर्गत संपन्न झाला असून निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार बाई माने यांच्या मार्गदर्शनाखाली गट शिक्षणाधिकारी सोनाली विभूते, विस्तार अधिकारी नंदकुमार दंडिले, राजेंद्र जगदाळे व ज्ञानेश काळे काम करत आहेत. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सार्वत्रिक निवडणूक 2024 विधानसभा मतदारसंघ 258 माण विधानसभा मतदारसंघ. एकूण बूथ आहेत आपले 388. सर्व मतदान पथके आपापल्या ठिकाणी रवाना झालेले आहेत. एकूण मतदार जे आहे 3,60,000 आहे. आपण सर्व प्रशासन जे आहे त्या सर्व तयारी अनुषंगिक प्रशासन सज्ज आहे. निवडणुकीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. मी सर्व माण खटावमधील मतदारांना आवाहन करते, दिनांक 20/11/2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजवावं, आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करावं. Thank you.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.